श्री क्षेत्र
छत्रपती संभाजी महाराजांच्या
वढू बुद्रुक येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती अभिवादन करण्यासाठी लोक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि आपण या घडीचे लाईव्ह दृश्य बघतो आहोत. श्री क्षेत्र वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि
पुणे ग्रामीण पोलीस
हजारो लोक या ठिकाणी शंभू महाराज बलिदान स्थळावरती या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
त्यांच्याही सर्व
आज छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिन आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं हे बलिदान कायम स्मरणात लोक ठेवून या ठिकाणी शंभूराजांना अभिवादन करण्यासाठी एकत्रित आलेले आहेत. आपण या घडीची ही सगळी लाईव्ह दृश्य वढू बुद्रुकमधून या ठिकाणी बघतो आहोत. लाखो लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि ते छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करतायत. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देखील या ठिकाणी करण्यात येत आहेत आणि जिकडे पाहावे तिकडे मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मनोजदादा जरांगे पाटील हे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी समाधी स्थळाकडे दाखल होत आहेत.
हा धर्मवीर दिन पाळत असतो. ज्या राजांनी
एक मिनिट, हातात धरा नुसता, असं नुसता हातात धरा. एक मिनिट. द्या इकडे द्या.
मानवंदना देण्यासाठी प्रत्येक शंभू भक्त या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे शंभू भक्तांनी
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी एकत्रित आलेले आहेत.
वादन करायचे.
कॅमेरा पण दादा, एक मिनिट असं धरा फक्त. द्या इकडं.
सर्व शंभू भक्तांना विनंती आहे की कुठलाही आवाज,
एक मिनिट, जाऊ द्या, जाऊ द्या पुढे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ द्या, जाऊ द्या पुढे.
गोंधळ,
चार चार घ्या ना, चार चार घ्या ना, चार चार माणसं घ्या ना.
जाऊ द्या दादाची, जाऊ द्या ना दादाची, जाऊ द्या ना दादाची.
आरडाओरडा करू नये.
हो सरपंच, बापू, बापू.
आज धर्मवीर संभाजी महाराजांचा बलिदान दिन आहे.
हो, जाऊ द्या ना. हो, जाऊ द्या, बाजूला सरका,
ज्या शंभू महाराजांनी 40 दिवस अत्याचार सहन करून देश आणि धर्मासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, त्या शंभू भक्तांना मानवंदना देण्यासाठी आपण इथे जमलेलो असतो.
बाजूला. दादांचं, दादांचे, मनोज दादांचे.
त्यामुळे जे काही शंभू भक्त आरडाओरड करतायत त्यांना एवढीच सूचना करतो की आपण आजच्या दिवसाचं भान समोर ठेवू, आजच्या दिवसाचं भान समोर ठेवावं.
मनोज दादा जरांगे पाटील हे छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधी स्थळावर दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि अतिशय चोख असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्यांनी कोणीही आरडाओरड करू नये. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या घडीची आपण ही सर्वात मोठी बातमी या ठिकाणी बघतोय आणि manoj jarange patil छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी वढू बुद्रुकमध्ये दाखल झालेले आहेत. महाराष्ट्राचं ऊर्जास्थळ, महाराष्ट्राचं प्रेरणास्थळ शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांची ही समाधी आणि महाराजांच्या समाधी स्थळावरती अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्राचे क्रांतिकारक योद्धा manoj jarange patil या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
आपण सर्वांनी जे पुष्प हातामध्ये घेतलेले हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी झाल्यानंतर आपण सर्वांनी पुष्पवृष्टी करायची.
या ठिकाणी काही क्षणातच हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी देखील या ठिकाणी होणार आहे. काही क्षणातच हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी या ठिकाणी होणार आहे आणि ह्या अतिशय प्रेरणादायी क्षणांची ही लाईव्ह दृश्य आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी
येऊन बसायचंय.
छत्रपती संभाजी महाराज यांचं हे समाधी स्थळ आहे. आज महाराजांचा बलिदान दिन आहे आणि त्यानिमित्ताने लाखो लोक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी एकत्रित आलेले आहेत, आपण बघतो आहोत. आणि manoj jarange patil हे छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवरती अभिवादन करण्यासाठी दाखल झालेले आहेत.
सर्व शंभू भक्तांनी शांतता राखावी. आजचा दिवस हा आपला दुःखाचा आहे. गेले 335 वर्ष झालं आपल्या राजाचं या दिवशी सर्वांना दुःख होणार आणि सर्वजण आपण दुःखात सामील झालेले. आपल्या सर्वांचे राजे सर्व सर्व शंभू भक्तांना विनंती आहे की आपण कुठलाही गोंधळ न करता, आवाज न करता या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये पुष्पवृष्टी होणार आहे. सर्व शंभू भक्तांनी, बंधू भगिनींनी हातात फुलं ठेवायची आणि पुष्पवृष्टी करताना आपण सर्वांनी एकमुखानं जयघोष करायचा आहे.
manoj jarange patil हे छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करतायत.
शंभू राजा की जय, भारत माता.
की जय, भारत माता की जय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
हा, बाहेरच घेऊ ना. ग्रामपंचायत ग्रामपंचायत.
गोंधळ करू नका. भक्तांना, बंधू भगिनींना विनंती आहे. तुम्ही समाधीपाशी कुणी गर्दी करू नये. या ठिकाणी 2 मिनिटामध्ये हेलिकॉप्टरचं आगमन होणार आहे. सर्वांना बंधू आणि भगिनींना विनंती आहे की आपण कोणी गोंधळ आरडाओरडा करू नये. आज तसं पाहिलं तर दुःखाचा दिवस आहे. पुन्हा एकदा विनंती करतो, आपण कुठलाही आवाज, आरडाओरडा, गोंधळ करू नये.
चला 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 चला, जाऊ दे, जाऊ दे.
महाराष्ट्राच्या आराध्यदैवत तुळजाभवानी, या महाराष्ट्राच्या मातीला जगायचं कसं ज्यांनी शिकवलं छत्रपती शिवाजी महाराज, याच महाराष्ट्राच्या मातीला शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं कसं ज्यांनी शिकवलं ते म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज. या राजांची 335वी पुण्यतिथी या ठिकाणी संपन्न होत असताना महाराष्ट्राच्या नव्हे तर पूर्ण हिंदुस्थान देशातून कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व शंभू भक्तांचं ग्रामपंचायत वढू बुद्रुक स्मृती समिती महाराष्ट्र राज्य धर्मवीर संभाजीराजे युवा मंच सर्व वढू ग्रामस्थांच्या वतीने मी मनापासून प्रथमतः या ठिकाणी स्वागत करत असताना जसं ह्या महाराष्ट्राच्या मातीला जगायचं कसं त्यांनी शिकवलं छत्रपती शिवाजी महाराज आणि याच महाराष्ट्राच्या मातीला शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं कसं शिकवलं ते म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज. आणि याच मराठ्यांना न्याय कसा द्यायचा त्यांनी शिकवलं ते म्हणजे manoj jarange साहेब यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. एवढे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि सर्व शंभू भक्तांना विनंती करतो की एक 5 मिनिटामध्ये या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आपल्या राजांच्या समाधीस्थळावरती पुष्पवृष्टी होणार आहे. सर्वांनी आपल्या हातामध्ये पुष्पवृष्टी फुलांचं जे काही पाकळ्या आपल्या हातामध्ये दिलं आहे तर सर्वांनी जपून ठेवायचे आहेत आणि हेलिकॉप्टर आल्यानंतर शंभूराजांच्या चरणी या ठिकाणी आपण सर्व त्या पुष्पवृष्टी करण्यासाठी सर्वांनी उभं राहायचं आहे.
आपण कवी कलश यांच्या समाधी स्थळावरती आहोत आणि कवी कलश यांचं समाधीचं दर्शन घेण्यासाठी manoj jarange patil हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर आजचा दुःखाचा दिवस आहे. ज्या राजांनी आपल्या धर्मासाठी बलिदान दिलं, ज्या राजांमुळे आपल्या मंदिरावरती कळस आहे, ज्या राजामुळे आपल्या काळासमोर कळस आहे, नव्हे नव्हे तर त्या राजामुळे आपल्या माता भगिनीचं कुंकू सुवासिनी आहे.
कवी कलश यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि कवी कलशांच्या समाधीचं दर्शन हे मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी घेत आहेत.
महाराज की या महाराष्ट्राच्या काळ्या मातीमध्ये जन्माला आलाय. जशी आपली महाराष्ट्र भूमी छत्रपतींची आहे, तशी महाराष्ट्र भूमी आपली शाहू सरकारची सुद्धा आहे.
कवी कलश यांच्या समाधीचं दर्शन या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी घेत आहेत.
ज्ञानेश्वर महाराज
छत्रपती संभाजी महाराज की.
जेवढं पुण्य या वढू नगरीला आहे तेवढं पुण्य वढू नगरी सोलापूरला आहे, तेवढं कुठंच नाहीये. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहात. म्हणून आता आपण सर्वजण वर पाहता हेलिकॉप्टरचं आगमन या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण शंभूराजांच्या समाधीस्थळाच्या आजूबाजूला पुष्पगुच्छ घेऊन थांबायचं आहे.
ऑपरेटर दाखव.